दत्तनगर बामनोळी येथे झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपी जेरबंद. बामनोळी येथे मयत इसम नामे ओम देसाई यास चार इसमांनी धारदार कोयता चाकूने जखमी केले होते. वैद्यकीय उपचारादरम्यान मयत झाल्याने MIDC Kupwad police ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद झाला आहे. सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे कौलापूर गावच्या हद्दीत तासगावकडे जाणाऱ्या रोडवर ओढ्याच्या पुलाजवळ जाऊन आजूबाजूच्या परिसरात निगराणी केली असता दोन इसम रोड कडेला झुडपात संशयास्पदरित्या स्वतःचे अस्तित्व लपवून थांबलेले दिसले. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे ओंकार निलेश जावीर, 20 वर्ष, दत्तनगर बामनोळी, मिरज, जिल्हा सांगली, सोहम शहाजी पाटील, 20 वर्ष, दत्तनगर बामनोळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली अशी असलेली सांगितली. त्यांच्याकडे ओम देसाई यांच्या खुनाच्या अनुषंगाने चौकशी केली असता ओंकार जावीर याने त्याच्या बहिणीसोबत प्रेम प्रकरण असल्याचे कारणाचा राग मनात धरून सोहम पाटील इतर साथीदारांनी मिळून सदरचा खून केल्याची कबुली दिली. सदर आरोपींना पुढील तपास कामे MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास MIDC police करत आहेत.